आता आपण हा जो कालखंड आहे त्याचा एक थोडक्यात सारांश आपल्याला बघायचा आहे. बघा, उत्तर भारतामध्ये शहाजहानचं राज्य आता प्रस्थापित आहे. शहाजहानला कठोर मेहनत घ्यावी लागली राज्य प्रस्थापित करायला. त्यांनी वडिलांविरुद्ध बंड केलं, मोगलांची परंपराच आहे. त्यांनी बरेच पराक्रम गाजवले आणि एक स्थिर स्थावर राज्य त्यांनी परत निर्माण केलं. मुघल बाजूनी विचार केला किंवा उत्तर हिंदुस्थानचा जर विचार केला तर लक्षात येईल की सुरुवातीचा जो कालखंड आहे मुसलमानांच्या आक्रमणानंतरचा, विशेषतः हे जे सुलतान आलेले आहेत, म्हणजे त्याला आपण म्हणतो स्लेव डायनेस्टी, म्हणजे गुलाम घराणं, मामलुक सुलतान म्हणतात, कुतुबुद्दीन ऐबकपासून सुरुवात होते, इल्तुतमिश, रझिया सुलताना वगैरे ही जी सगळी मंडळी आहेत यांच्या काळात बघा त्यांनी राज्य केली, पण ही राज्य स्थिर नव्हती. बलबनचं राज्य त्यातल्या त्यात हे बऱ्यापैकी स्थिर होतं. कैकुबाद तर बादच झाला आणि त्याच्या जागी आता खिलजीचं राज्य आलं, म्हणजे आपला जलालुद्दीन खिलजी, हेही तुर्कच आहेत. त्याच्यानंतरच म्हणजे इथपर्यंत तुर्की रूल आहे, पण जलालुद्दीन खिलजीनंतर त्यांचं राज्य विस्तार व्हायला लागला आणि विस्तार होत होत अल्लाउद्दीन खिलजींनी पार कन्याकुमारीपर्यंत राज्याचा विस्तार केला. खऱ्या अर्थाने भारत हा या तुर्क लोकांच्या हातात किंवा मुस्लिम धर्मियांच्या हातात जो आला तो अल्लाउद्दीन खिलजीच्या काळात, आणि त्यानंतर मुबारिक खान खिलजींनी हेच राज्य केलं. परंतु ह्यांची राज्य 4-2 वर्ष टिकलेली आहेत. त्यातल्या त्यात अल्लाउद्दीन खिलजीचं राज्य हे बराच प्रदीर्घ काळ टिकलेलं राज्य आहे. पण ह्या राज्यांमध्ये पण स्थिरता अशी नव्हती. जे राज्यकारभार करण्यासाठी जे स्थैर्य लागतं, म्हणजे अल्लाउद्दीन खिलजींनी महाराष्ट्रावर एकूण मिळून 3 स्वाऱ्या केल्या. त्यातली पहिली स्वतः त्यांनी नेतृत्व केलं आणि नंतरच्या 2 स्वाऱ्या मलिक काफूरला पाठवलं होतं. तरी पण महाराष्ट्र परत बंड करून उभा होता. आणि मग चौथं राज्य, सॉरी बंड म्हणता येत नाही आपल्याला, कारण समर्थ रामदास स्वामी म्हणतात त्याच्याप्रमाणे जी प्रस्थापित आहेत त्यांच्या विरुद्ध बंड होतं. भारतात हिंदू प्रस्थापित आहेत, त्यामुळे हिंदू हे बंडखोर नाहीये. पण काय होतं, बऱ्याच काळ वाचन केल्यानंतर आपल्याला जी सवय लागलेली असते त्यामुळे हे बोललं जातं. तर आपण परत एकदा राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता हरपाळदेव यादव या महान सम्राटाच्या नेतृत्वाखाली. आणि अशा वेळेला मुबारिक खान खिलजी यांनी हरपाळदेवाला युद्धात हरवलं, जिवंत पकडलं आणि जिवंत सोललं सुद्धा. फार वाईट पद्धतीत हरपाळदेव यादव यांनी स्वधर्मासाठी त्याग केलेला आहे. परंतु ह्यानंतरच्या कालखंडात खिलजींचं राज्य हे अस्थिरच आहे. मुबारक खान खिलजीनंतर काही काळ हिंदूंची सत्ता आली होती. एक वर्ष दीड वर्ष नासिरुद्दीन नावाचा राजा होता, म्हणजेच जो मुबारक खान खिलजी बरोबरच आला होता. हसन नाव त्याचं आहे किंवा दुसरं नाव आहे त्याचं खुशरू खान. त्यांनीच नासिरुद्दीन असं स्वतःला पद घेतलं, पदवी घेतली आणि तो हिंदू होता, पण नाव मात्र अशा पद्धतीत घेऊन त्यांनी जरा संभ्रम निर्माण केला होता. पण त्यानंतर परत तुघलकांचं राज्य आलं. अर्थात ह्या कोणत्याही राज्यात स्थैर्य असं नव्हतं. मोहम्मद तुघलकाच्या तुघलकी कल्पनाच होत्या सगळ्या. त्यानंतरच्या काळात आलेला फिरोज शाह तुघलक हा तर फक्त लोकांना शिक्षाच करण्याचे वेगवेगळे मार्ग शोधत होता. म्हणजे हे सगळा जर कालखंड बघितला तर भारतामध्ये खूप गोंधळाची परिस्थिती ही त्यावेळेला निर्माण झालेली. मोहम्मद तुघलकानंतर दक्षिण भारतात विजयनगरचं हिंदू साम्राज्य निर्माण झालं, त्यामुळे दक्षिण भारत हा प्रगती करायला लागला. परंतु उत्तर भारतात हा सगळा गोंधळाचा जो भाग आहे हा चालूच होता. यानंतर तो महान बाबर आला. त्यांनी काय दिवे लावले माहितीच आहे, पण तरी पण त्याला एक छत्री राज्य हे निर्माण करता आलं नाही. 4 वर्षामध्ये बाबरनी जे कमावलं ते हुमायूंनी गमावलं आणि मग हुमायूंनी ते परत कमावून दाखवलं. म्हणजे इथेही गोंधळच आहे. खऱ्या अर्थाने मुघल राज्य जे स्थिर केलं ते अकबराने, पण अकबराला दक्षिण भारत जिंकायला आलेला नाही. त्यांनी निजामशहावर हल्ला केलेला आहे. आसिरगड नावाचा किल्ला आहे बुऱ्हाणपूरजवळ, म्हणजे सातपुडा पर्वतामधला किल्ला आहे, सुंदर आहे, जाऊन बघा. तर तो किल्ला हा त्यांनी जिंकला. यानंतर त्याचं वाक्य, आता दख्खनचे दरवाजे माझ्यासाठी उघडे झालेले आहेत, तेवढेच झाले. त्यांनी महाराष्ट्रात 8 वर्ष डोकं आपटलं, पण त्याला निजामशाही राज्य काही बुडवता आलेलं नाही. ह्यानंतर जहांगीर, अकबरांनी जे कमावलं त्यात जहांगीरमुळं बराच गोंधळ निर्माण झाला. जहांगीरचं जे राज्य आहे हे अस्थिर राज्य ह्या कॅटेगरीत आहे. पण जहांगीरच्या काळामध्ये जहांगीर स्वतः व्यसनाधीन असल्यामुळं बराच गोंधळ माजला होता. त्याची पत्नी नूर जहान हिने दरबाराचं पर्शियनीकरण किंवा पारशी नाही म्हणता येत मला खरं, पण पर्शियन लोकांसारखं राहणं बोलणं हे सगळं त्यांनी चालू केलं होतं.
दरबाराचे रीतिरिवाज पर्शियन लोकांप्रमाणे करायचे, कारण ती स्वतः पर्शियन होती. आणि त्याप्रमाणे हे सगळे प्रकार हे भारताच्या राज्या कारभारात चालू होते. ज्या लोकांना मुघल लोकांबद्दल प्रेम येतं, कधी कधी त्यांचे फार उमाळून येतं प्रेम, त्यांनी लक्षात ठेवायचं हे भारतीय लोक नाही आहेत, हे परके आहेत, बाहेरून आलेले आहेत आपल्यावर राज्य करायला. आणि अशा वेळेला जहांगीरची जी बायको आहे सोकॉल्ड नूर जहान नावाची, सोकॉल्ड म्हणण्याचं कारण म्हणजे ती पहिली अवधच्या सुभेदाराची बायको होती, नंतर ती जहांगीरची झाली. तर त्यावेळेला तिची जहांगीरची नूरजहान बायको आहे तिने दरबाराचं पर्शियनायझेशन केलं. दरबारातले अनेक रीतिरिवाज जे आहेत ते पर्शियन पद्धतीचे त्यांनी चालू केले. परंतु या कालखंडात दरबार किंवा जे काही राज्य आहे हे काही अतिशय छान असं नव्हतं. बापाची पुण्य आहे म्हणजे अकबराने केलेलं उत्तम कार्य यामुळे जहांगीर हा निर्धोकपणे राज्य करू शकला. पण त्याचाच मुलगा शहाजहान म्हणजेच खुर्रम यांनी मात्र मुघल साम्राज्याला एक परत चांगली दिशा त्यांच्या दृष्टीने दिली. म्हणजे कॉन्सॉलिडेशन ऑफ the empire, म्हणजे जे साम्राज्य आहे त्याचं एक परत एकदा नीट करणं. जहांगीरच्या काळामध्ये तो जो अफगाणिस्तानचा भाग आहे, म्हणजे त्यावेळेला अफगाणिस्तान असं म्हणत नव्हते, पण प्रामुख्याने त्याला काबूल कंधार भाग म्हणायचे. तर तो काबूल कंधारचा भाग त्यांच्या हातातून गेला होता, जो हुमायूननी मिळवला होता. बाबरचा होताच, हुमायूननी त्याला रिगेन केला होता आणि अकबराच्या काळातही त्याच्यावर कब्जा होता. तो भाग हा जहांगीरच्या काळात हातातून गेला होता. शहाजहाननी तो परत मिळवला. शहाजहाननी आपण बघितलं प्रयत्न करून निजामशाहीचं राज्य बुडवलं. त्याला अनेकदा बुडवता आलं तसं, पण एकदाचं फायनली निजामशाहीचं राज्य हे शहाजहाननी बुडवलं होतं. आता यानंतर मुघलांच्या दृष्टीने दख्खन हा प्रश्न काही काळाकरता मिटला होता, कारण आदिलशाह बरोबर तह झाला होता आणि आदिलशहाला जबाबदारी दिली होती की सगळ्या दक्षिण भारतात मुसलमानांचं राज्य तुम्ही प्रस्थापित करा. म्हणजे थोडक्यात विजयनगरचं हिंदू एम्पायर जे आहे, साम्राज्याचे तुकडे पडले होते, पण अजूनही त्याचे अवशेष शिल्लक होते. तिथं अनेक नायक हिंदू राजे हे राज्य करत होते, ती जिंकून घ्यायचे. मग ही जबाबदारी आदिलशहावर दिली. बदल्यामध्ये आदिलशहानी काही रक्कम ही मोगलांना द्यायची आहे खंडणी रूपात. आणि मुख्य आपण बघितलं होतं याच्या आधी की कृष्णा आणि भीमा या नदीमधला प्रदेश जो निजामशहाचा होता, तो कृष्णा ते भीमा हा नदीचा प्रदेश हा सगळा आदिलशहाला मिळाला होता. त्यामुळे आता आदिलशहाला मोगलांची फारशी भीती वाटत नव्हती. अर्थात मोगल हे विश्वासार्ह नव्हते.